कार्यक्रमाचं प्रयोजन आपल्या सर्वांना ज्ञात आहेच की आपल्या सर्वांचे दैवत असलेले अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत राजा शिवछत्रपती यांची आज जयंती आपण या ठिकाणी मोठ्या आनंदाने उत्साहाच्या वातावरणामध्ये श्री क्षेत्र पंचाळे ग्रामस्थ आणि पंचक्रोशीतीलही सर्व काही बालगोपाळ या ठिकाणी उपस्थित आहेत. श्री हनुमंत यांच्या प्रांगणामध्ये आपण बसलेलो आहोत. मी मगाशिकच मंदिरामध्ये दर्शनाला गेलो होतो सर, आणि मग माझ्या लक्षात आलं मंदिरासमोर शिवाजी महाराजांची जयंती साजरी होते आहे आणि आपण मारुती मंदिरामध्ये दर्शन घेतो आहोत. पण मला एका गोष्टीचं भान आलं की आज गावागावामध्ये जी मारुतीची मंदिरं दिसत आहेत, नवे नवे कुठल्याही देवतेचं, हिंदू देवतेचं मंदिर जे टिकून आहे त्याचं कारण छत्रपती शिवाजी महाराजच आहे. आणि म्हणून आज अत्यंत उचित असा कार्यक्रम मंदिरासमोर होतो आहे. आज आपण खरं तर मी जास्त वेळ बोलणार नाही, अत्यंत कमी वेळामध्ये मी शिवचरित्र आपल्या पुढे मांडेल. आणि शिवचरित्र मांडत असताना केवळ अफजल खान व शाहिस्ती खानाची बोटं तोडणं असेल, बाजीप्रभूंची घोडखिंडीमधलं त्यांचं बलिदान असेल, या सर्व गोष्टी आपण ऐकून आहोत, आपल्याला माहीत आहे, आपण जाणकार श्रोते आहात. अनेक व्याख्यात्यांकडून, कीर्तनांमधून किंवा शिवकथांमधून आपल्याकडे तो विचार प्रस्तुत होत असतो आणि त्यामुळे मी त्या गोष्टीकडे फारसं जाणार नाही. तर शिवाजी महाराजांच्या काळामधलं प्रशासन नेमकं कसं होतं, अर्थव्यवस्था कशी होती, या संबंधाने आपल्यापुढे मी काही विचार ठेवणार आहे. मी जे काही आपल्यापुढे 20-25 मिनटं विचार सादर करतो आहे ते फक्त आपण अत्यंत लक्षपूर्वक ऐकावं एवढीच विनंती. खरं तर काय आहे, छत्रपती शिवाजी महाराज समजून घ्यायचे असतील, ज्याप्रमाणे सूर्यनारायण जर उगवलेच नसते तर आकाशाचा रंग आपल्याला समजला नसता. सूर्यनारायण जर उगवलेच नसते तर या आकाशाचा नेमका रंग कसा आहे तो आपल्याला समजला नसता, आणि मृत्यूच नसता तर जीवनाचा अर्थही आपल्याला गवसला नसता, आणि हिंदू धर्माचा अर्थ शिवाजी महाराज जन्मलेच नसते तर आपल्यालाही कळाला नसता. आणि म्हणून शिवाजी महाराज त्यांचं प्रगटीकरण होणं, खरं तर त्यांना आपण आपल्या भागवत संप्रदायामध्ये भगवंताचे जे काही 10 अवतार मानलेले आहे, मत्स्य, कूर्म, वराह, वामन, नृसिंह, परशुराम, रामकृष्ण, बुद्ध, कली, भागवताने 24 अवतार सांगितलेले आहेत. त्या 24 अवतारांचं विश्लेषण करताना भागवतकार म्हणतात की काही अंश अवतार आहेत, काही पूर्ण अवतार काय आहेत, काही अंशांशादी अवतार आहेत.
आता छत्रपती शिवाजी महाराजांना अवताराच्या भूमिकेमध्ये बसवावं का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. खरं तर अवतार मानलं, अवतार कशासाठी होतो या कारण मीमांसेत मी फारसं जात नाही. गीतेच्या चौथ्या अध्यायामध्ये भगवंतांनी सांगून ठेवलेलं आहे. अर्जुनाला निमित्त मात्र समजून संपूर्ण मानव जातीला भगवंत सांगतात, यदा यदा धर्मस्य ग्लानिर्भवति भारतः अभ्युत्थानम धर्मस्य तदात्म्यहं सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. तीन कारणांसाठी भगवंत अवतीर्ण होत असतो. एक म्हणजे धर्माच्या संस्थापनेसाठी, धर्म संस्थापनार्थ आहे. धर्माची स्थापना करण्यासाठी नव्हे, धर्म हा सनातनच आहे. धर्म हा सृष्टीची उत्पत्ती झाली तेव्हापासून आहे, तो अनादी आहे, अनंत आहे. आणि असा हा धर्माची स्थापना करण्यासाठी अवतार होत नाही, तर धर्माच्या संस्थापनेसाठी म्हणजे विस्कटलेली घडी आणि अधर्म जो वाढलेला असेल त्या अधर्माचा नायनाट करून विस्कटलेली घडी पूर्ण सुव्यवस्थित बसवण्यासाठी देवाचा अवतार होत असतो. दुसरी गोष्ट सांगितली परित्राणाय साधूना, म्हणजे साधूंच्या रक्षणासाठी देवाचा अवतार होत असतो. आणि त्याच्या पुढची तिसरी गोष्ट सांगितली विनाशाय दुष्कृताम, म्हणजे दुष्टांचं निर्दालन करण्यासाठी देवाचा अवतार होत असतो. परंतु शिवाजी महाराजांना आपण अवतार मानावं इथपर्यंत ठीक आहे, पण झालं असं की अवतार या भूमिकेत कुठलाही जर महापुरुष बसवला तर त्याचे काही तोटे पण आहेत, ही पण गोष्ट लक्षात ठेवा. आज आपल्याला वाटतं आहे शिवाजी महाराजांच्या आपण आरत्या करतो आहोत, या सगळ्या गोष्टी ठीक आहे, परंतु याच्याही पुढे काय असतं, अवताराच्या भूमिकेमध्ये एकदा महापुरुष चौकटीत बंदिस्त झाला तर त्याच्या कार्यकर्तृत्वाला मर्यादा येते, हे लक्षात ठेवा. आता पाठीमागे कुणीतरी आग्रा भेटीवरून वादविवाद सुरू होता महाराष्ट्रामध्ये, आपण सगळे सोशल मीडियामध्ये बघत होतो. परंतु शिवाजी महाराजांना जर अवतार मानलं तर शिवाजी महाराज आग्र्यामधून काय युक्तिवाद करून निसटले, त्यांनी काय काय युक्त्यांचा वापर केला, काय गनिमी कावा वापरला, त्यांना किती त्या काळामध्ये संकट आली असतील, याचा कुठलाही विचार न करता जर त्यांना अवतारात बंदिस्त केलं तर त्यांचा तोटा असा आहे की त्यांच्या कार्यकर्तृत्वाचं नुकसान असं होतं की कार्यकर्तृत्वाला मर्यादा पडतात आणि आपण सहज म्हणून जातो त्यांना काय अवघड होतं, ते देव अवतारी होते, शिवाचा रुद्राचा अवतार होते, मग त्यांना काय आहे तिथून आग्र्यातून सुटणं काही अवघड नाही, असं म्हणून त्यांनी केलेल्या कार्यकर्तृत्वाला आपण शून्य मार्क देतो. त्याच्यामुळे अवतारांचा तोटा हा असल्यामुळे अवतार कुठल्याही गोष्टीला समजत असताना त्या महापुरुषांना चमत्कार आणि दैववादामध्ये कधी अडकवायचं नसतं. त्या महापुरुषांचा जो युक्तिवाद गनिमी कावा किंवा त्या महापुरुषांनी निर्माण केलेलं जे काही कार्य आहे त्या कार्याचा मानबिंदू आपण ओळखला पाहिजे. त्यांचं कार्य कर्तृत्व सिंहाच्या छातीने त्यांनी जे उभं केलंय त्या कार्यकर्तृत्वाला आपल्याला सलाम करता आला पाहिजे.
आपण एकदा चमत्कारामध्ये महापुरुषांना अडकवून टाकलं की मग त्यांच्या कार्याला बंदिस्तपणा येत असतो. आणि म्हणून शिवाजी महाराजांकडे बघत असताना शिवाजी महाराज म्हणजे हे रयतेचे राजे होते. शिवाजी महाराजांचा जर चरित्राचा अभ्यास जर केला तर आपल्याला एक गोष्ट लक्षात येते. आपल्याकडून बऱ्याच वेळेला असा एक भाग झालेला आहे, आपल्याला अनुकरण कोणत्या गोष्टीचं करावं आणि अनुसरण कोणत्या गोष्टीचं करावं हाच मोठा प्रश्न पडलेला आहे. अनुकरण.